गगन सदन तेजोमय गगन सदन तेजोमय तिमिरहरुण करुणाकर दे प्रकाश दे अभय गगन सदन तेजोमय गगन सदन. छाया तव माया तव
आतिशला मागे आणला होतास तू नऊ किलो वजन आता वाढलाय त्याचा. हा, त्याला ना तू अशी बोलायचीस का लघवीला अं, सफेद होते, सफेद लघवी, तर आता कसं आहे सांग?
आता बरं आहे सर.
हा, म्हणजे इथून मागे मी ट्रीटमेंट दिल्यापासून तू बरा आहे का तो?
हो.
हा, मी बोललो होतो अं, जेव्हा
आता कसं आहे बाळा?
आता ना त्याला महिना महिना कसा दम होतो.
हे जे जिभेवर दिस जिभ हे जे जिभेवर दिसते हे आतापासून आहे की पहिल्यापासून आहे?
म्हणजे आता ते महिन्यात येईल, ते महिन्यात नाही.
दम लागल्यासारखं वाटतं थोडं. अजून
पहिल्यापासून मग
खातो पितो व्यवस्थित का? हा.
धाम छाया तव माया तव हेच परम पुण्यधाम. वाऱ्यातून ताऱ्यातून वाचले तुझेच नाम. जगजीवन जनन मरण जगजीवन जनन मरण हे तुझे रूप सदय.
आता झोपलाय म्हणून जागा असता तर मला बघायचं होतं. आता काय कर, मी औषधं त्याची लिहितो. हा, खाली तुम्ही आता जेवण करायला पण जा. जेवण केला, तो जागा झाला ना तर मला परत दाखवायला येऊ दे. हा, मला जरा उभा करून बघायचं आहे.
नाही, पोट ना
यापासून इथं कॅम्पला आलो तेव्हा तपासलं ते आजार हृदयाचा माहिती पडला. तिथून सरांनी सांगितलं का तुम्हाला हॉस्पिटलला ज्युपिटरला जावं लागेल. तिथे गेलो आणि बाळाचं ऑपरेशन व्यवस्थित झालं.
कोणत्या सर आहे?
विनय सर पाटील सरांनी सांगितलं म्हणून गेलो तिथे.
आता बाळ कसं आहे?
आता व्यवस्थित आहे.
वासंतिक कुसुमातून, वासंतिक कुसुमातून तूच मधुर हासतोस. मेघांच्या धारातून प्रेमरूप भासतोस. कधी येशील चपल चरण, कधी येशील चपल चरण, वाहिले तुलाच हृदय. गगन सदन तेजोमय गगन सदन. भवमोचन हे लोचन तुझसाठी दोन दिवे. भवमोचन हे लोचन तुझसाठी दोन दिवे. कंठातील स्वर मंजुळ भाव मधुर गीत नवे. सकल शरण मनमोहन, सकल शरण मनमोहन, सृजन तुझ तूच विलय.
हा, लघवी आल्यावर काय होतं तिथे? म्हणजे त्रास होतो, म्हणजे तिथे फुगाने असा येत ना? हा, येतो ना?
तेजोमय गगन सदन.